नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपल्याला दोडक्यावर माहिती घ्यायची आहे. तर पूर्ण आपल्याला दोडक्याबद्दल माहिती घ्यायची आहे. टमाट्याचा भाव खूप काही कमी झालेला आहे. एक 10-15 दिवसामध्ये तरी पण त्याचा भाव चांगला वाढला जाईल. दोडक्याबद्दल माहिती घ्यायची असेल तर जानेवारी फेब्रुवारीच्या एंडिंगपर्यंत आपण दोडका लागवड करू शकतो. जर पावसाळ्यामध्ये जर आपल्याला दोडका लावायचा असेल तर जून जुलैमध्ये आणि हिवाळ्यात जर कुणाला दोडका लावायचा असेल तर सप्टेंबर ऑक्टोंबरच्या एंडिंगपर्यंत आपण लावू शकतो. आणि उन्हाळ्यामध्ये जानेवारी ते फेब्रुवारीपर्यंत आपण लावू शकतो. आपलं पूर्ण एकरभराचा जर प्लॉट असेल आपल्या इथं तर एक पहिल्या सुरू बेसल डोस म्हणून आपल्याला एक 6 गाड्या शेणखत, निंबोळी पेंड, शेणखत टाकल्यानंतर निंबोळी पेंड 10-26-26 आणि सुपर असे तीन प्रकारचे खत मिक्स करून पूर्ण वावराला टाकायचे. बघितल्यानंतर टाकल्यानंतर आपल्याला पुन्हा भुंडे तयार करून घ्यायचे आणि त्याची लावण करून घ्यायची. लावण केल्यानंतर काही दिवसानंतर आपण त्याला मांडव काट्या रोवून एक प्रकारचं मांडव करून घ्यायचं आणि दोरीनं त्याला एक सुतळीनं बांधून घ्यायचे. रोपामध्ये जर अंतर बघितला गेला तर 2 ते 3 फुटाचा किंवा 4 ते 6 फुटाचा अंतर असावा. हवामानामध्ये जर विचार केला तर उष्ण व दमट हवामानामध्ये दोडका चांगल्या प्रमाणात येतो. आणि तापमानाचा विचार केला तर 25 ते 35 डिग्री तापमान त्याला चांगलं मानवते. सध्या तापमान जास्त आहे, त्यामुळं पाणी जास्त दिल्यानंतर थंड वाटलं असेल तर रोगाला बळी कमी पडतो. दोडक्यामध्ये वाढीसाठी भरपूर सूर्यप्रकाश लागतो. कमी तापमान आणि जास्त आर्द्रता असलेल्या भागात लागवड करू नये. जर आर्द्रता जास्त जर असेल तर त्या भागात तुम्ही दोडका लावू नका. जमिनीचा विचार केला तर काळी कसदार जमीन, चांगली पाण्याची निचऱ्याची जमीन असावी. दोडका हे क्षारयुक्त जमिनीत लावू नये.
सऱ्यासाठी ओळीतील अंतर 1.5 ते 2.5 मीटरचा असावा आणि वेलीमध्ये जर अंतर विचार केला तर 50 तर 100 सेमी सेंटीमीटरमध्ये असावा. आपण बेसल डोस टाकल्यानंतर खतामध्ये जर विचार केला, पुन्हा आपल्याला 35 दिवसानंतर त्यानंतर 14-35-14 असा खत टाकून घ्यावा. रोग आणि किडीबद्दल माहिती घेऊ. दोडका पिकावर भुरी, डावणी, करपा आणि मोजॅक व्हायरस हे रोगाला जास्त करून बळी पडतो. किडीमध्ये जर विचार केला, थ्रिप्स, तुडतुडा, पांढरी माशी, नागाळीचा प्रमाण देखील जास्त असतो. भुरी रोग जर पडला तर पानावर पांढरे पांढरे ठिपके दिसतात. डावणी म्हणल्यानंतर पान थोडेसे खालून वाकल्यासारखे दिसतात. करपा तर तुम्हाला ओळखूच येतो. मोजॅक व्हायरस म्हणल्यानंतर पूर्ण वेलीला हे केलेला असतो, वेलीला धरलेला असतो. आणि किडीमध्ये विचार केला तर आपण तुरंत फवारणी घ्यायची. थ्रिप्स, पांढरी माशी, त्यानंतर तुडतुडे असले तर फवारणी करून घ्यायची. दोडक्यामध्ये जातीचा विचार केला तर कोणती जात चांगली आहे हे बघूया आपण. पुसा नसदारा, काशीदिव्या, सरपुटिया, नागा दोडका, पुसा स्नेह, PKM 1 आणि घिया. सुवर्णप्रभा देखील चांगली आहे आणि कल्याणपुरी ग्रीन समृद्धी अशा जाती आहेत. ह्या जातीची तुम्ही कोणती तुम्हाला चांगली वाटेल त्यामध्ये तुम्ही लावून घेऊ शकता. त्याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो तर पुसा नसदारा ही चांगली आहे आणि नागा दोडका हे दोन गाजलेले देखील आहेत आणि यील्ड देखील भरपूर आहे. धन्यवाद.